चोपडा तालुक्यातील मोरचिडा गावच्या हद्दीत उरमटी अंमलवाडी ते मोरचिडा जाणाऱ्या रोडवरून एक जण एक गावठी अग्निशस्त्र कट्टा पिस्तल आणि दोन जिवंत काडतुसे हे प्राणघातक अग्निशस्त्र नेत असल्याची माहिती गुप्त बातमीदारामार्फत चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांना बातमी मिळाली. त्यानुसार त्यांनी दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी मोरचिडा गावच्या हद्दीत उरमटी अंमलवाडी ते मोरचिडा जाणाऱ्या रोडवर महेश बाळकृष्ण चव्हाण, वयवर्ष एकतीस, राहणार नगर मनमाड रोड, दत्तनगर, मुक्काम पोस्ट शिर्डी, तसेच हल्ली मुक्काम केशरवाडी, जेल रोड, नाशिक, त्याच्या ताब्यातील एक गावठी अग्निशस्त्र कट्टा पिस्तल आणि दोन जिवंत काडतूस हे प्राणघातक अग्निशस्त्र असल्याची माहीत असताना विनापरवाना बेकायदेशीर आपल्या कब्जात बाळगून वाहतूक करून घेऊन जात होता. त्याची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातील पंचवीस हजार रुपये किमतीचा एक गावठी बनावटी कट्टा पिस्तल, लोखंडी स्टील धातूचा त्यास चॉकलेटी रंगाची मूठ असलेला मॅगझिन हे आरोपीच्या खिशामध्ये मिळून आले. दोन हजार रुपये किमतीचे पिवळ्या धातूचे दोन काडतूस राऊंड हे देखील खिशामध्ये मिळून आले. पाचशे रुपये रोख, त्यामध्ये शंभर रुपये दराच्या पाच चलनी नोटा, तसेच सत्तर हजार रुपये किमतीची टी व्ही एस ज्युपिटर कंपनीची राखाडी रंगाची टू व्हीलर असा एकूण सत्त्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी चोपडा विभाग चोपडा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर, पोलीस शिपाई दीपक शिंदे, पोलीस शिपाई रावसाहेब पाटील यांच्या पथकानं केली असून या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक शशिकांत पारधी करताय. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा.